नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमेसाठी खास नारळी भात तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदळाच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तरी मी इथे साडेचार वाटी पाणी घेतलेलं आहे, उकळत ठेवलेलं आहे. त्यात एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. महत्त्वाची टीप म्हणजे साजूक तूप किंवा तेल पाण्यामध्ये टाकल्यास भात मोकळा छान शिजतो. त्यानंतर मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि हे पाणी मी एक पाच एक मिनिट मी चांगलं छान असं उकळू देणार आहे. तोपर्यंत आपण झाकण ठेवून मी उकळू देते. आणि त्यानंतर आपण इकडे इथे हे असे बासमती तांदूळ घेतलेले आहेत दीड वाटी, या वाटीने च्या प्रमाणात मी घेतलेले आहेत. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता ह्यानंतर मी हे तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, इकडे पाणी पण उकळलेलं आहे आणि धुवून मी एक तासभर तांदूळ ठेवले होते. आता मी हे उकळलेल्या पाण्यामध्ये हे तांदूळ मी शिजवणार आहे. छान असे मोकळे होईपर्यंत एक पाच सात मिनिट आपण हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. सर्व तांदूळ मी घालून घेतलेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून पाच सात मिनिट आपण शिजवून घ्यायचे आहेत. मोकळा छान असा हा भात तयार होतो. थोडंसं हलवून घ्यायचं आहे मीठ टाकून, म्हणजे भात छान असा आपला मोकळा होतो. त्यानंतर त्यानंतर एक झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं चेक करून बघायचं आहे. हे बघा, भात आपला असा कलर अगदी बदललेला आहे. पाण्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. पाच सात मिनिटांनी असा भात आपला मोकळा छान असा शिजलेला आहे. एकूण सात ते आठ मिनिटं लागतात भात शिजवायला. असा मी चाळणीने काढून घेत आहे. पाणी सगळं काढून घेतलेलं आहे त्यातलं, म्हणजे आपला भात छान असा मोकळा मोकळा होतो. अजिबात पाणी ठेवायचं नाही. भात आपला सर्व शिजलेला आहे. आता मी चाळणीमध्ये भात काढून घेणार आहे. हा भात आपण तिखट करणार आहोत. गोड भात तर नेहमीच करतो, पण हा आपण सुक्या खोबऱ्याचा भात आपण वेगळ्या पद्धतीने जरा करणार आहोत. हा नारळी पौर्णिमेला सुद्धा आपण छान म्हणून खाऊ शकतो किंवा एरवीही आपण करून खाऊ शकतो असा आहे. या याबरोबर आपण या भाजीसुद्धा लागणार नाही खायला. हा भात अगदीच टेस्टी आणि छान लागतो, कारण यामध्ये आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं घालणार आहोत, त्यामुळे त्याची टेस्ट अजूनच छान लागणार आहे. हे बघा, मी चाळणीमध्ये एक दोन तीन मिनिटं चांगला निथळून दिलेला आहे, सर्व पाणी निघून गेलेलं आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन तीन तुकडे आल्याचे घेतलेले आहेत, सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहेत मुठभर. आणि त्यानंतर हे बघा, मी असं खोबरं घेतलेलं आहे, तर ते खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे. सुक्या खोबऱ्याचं आपण हे वाटण तयार करायचं आहे. खूप छान टेस्ट लागते या भाताची. तीन हिरवी मिरची घेतलेली आहे. अगदी कलर आपल्याला भाताचा हिरवागार छान येतो. हे बघा, असं खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. बऱ्याच वेळा गोड भात आवडत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही जर तिखट वाटणाचा हा नारळी भात तयार केला सुक्या खोबऱ्याचा तर खूप छान चविष्ट लागतो व इतर वेळीही तुम्ही हा करू शकता. हे असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. कढईमध्ये मी साधारण दीड चमचा तेल घातलेला आहे. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. खूपच छान टेस्ट लागते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जिरे घातलेले आहे फोडणीसाठी, मोहरी घातलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. काजू घातलेले आहेत मुठभर साधारण, यामुळे खूप छान टेस्ट लागते व आपला हा भात वेगळ्या पद्धतीचा तयार होणार आहे, कारण नेहमीच आपण गूळ घालून नारळी भात करतो, परंतु असा जर तुम्ही भात केला तर लहानांपासून मोठे सर्वजण आवडीने खातील. नुसताही खायला छानच लागतो. खूप छान असा मोकळा सळसळीत झालेला आहे. काजू आपले तळून झालेले आहे, आपण काढून घेऊया. आता ही वाटण आपण हिरवं एक तीन चार मिनिटं कढईमध्ये तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. वाटण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे भाताला छान असा फ्लेवर येतो कोथिंबिरीचा व लसणाचा, आणि खोबरंही छान फ्राय झालेलं असतं. यामध्ये मी हिंग घातलेला आहे. व्हिडिओ अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. एक तीन चार मिनिटं मी छान असं खोबरं परतून घेतलेलं आहे आणि आता हा भात पण आपला बघा छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे भात असा मोकळा होण्यासाठी भात आपण शिजवून घ्यायचा आहे आणि तो एक दोन तास तरी थंड होऊ द्यायचा, म्हणजे तो चिकट होत नाही. ही महत्त्वाची टीप आहे.
असा राईस करण्यासाठी. म्हणजे भात आपला असा हे बघा किती छान मोकळा झालेला आहे. जर तुम्ही गरम गरम भात असा कढईत टाकला तर त्याचा गिचगा होण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी भात किंवा जिरा राईस करताना तुम्ही लक्षात ठेवायचं की भात शिजवून घ्यायचा आणि नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आणि भात पूर्णपणे मोकळा परातीमध्ये थंड करून घ्यायचा आणि मगच तो फोडणीला घालायचा, म्हणजे असा मोकळा मोकळा छान होतो. नक्की करून बघा या पद्धतीने भात तुम्ही आणि तुमचा भात हा छानच होणार. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि हलक्या हाताने छान असा खालपर्यंत तळापासनं असा वर खाली करून घ्यायचा आहे. किती मोकळा झालेला आहे बघू शकता. आणि टेस्ट आणि वास तर इतका छान अप्रतिम लागतो. तुम्ही एरवी हा भात करू शकता, त्यामधल्या काजूनी अजूनच छान टेस्ट लागते आणि तुपामुळे त्याची टेस्ट अजून छान येते आणि अजिबात चिकट होत नाही. कढईत सुद्धा एकदम असा मोकळा सळसळीत झालेला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन आणि हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.